काँग्रेसला सव्वाशे वर्षाचा इतिहास आहे. स्वातंत्र्य लढ्यात हा पक्ष लढला. देशाच्या गावागावात हा पक्ष आहे. सांगली जिल्ह्याच्या घराघरात काँग्रेस आहे. सांगलीबाबत कुणी आम्हाला इशारा देऊ नका, अशा शब्दात आमदार विश्वजित कदम यांनी आज शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्यावर प्रतिहल्ला चढवला. नवी दिल्लीत माध्यमांशी बोलताना विश्वजित कदम यांनी आपली भूमिका अधिक आक्रमकपणे मांडली. विश्वजित कदम यांचे विमान गुजरातच्या दिशेने भरकटू नये असा टोला राऊत यांनी आज सकाळी सांगलीत हाणला होता. त्याला विश्वजित यांनी दिल्लीतून सडेतोड उत्तर दिलं. सांगलीत मैत्रीपूर्ण लढत झाल्यास त्याचा परिणाम महाराष्ट्रभर होईल असा इशारा राऊत यांनी दिला होता. काँग्रेसला असला इशारा देऊ नका अशा शब्दात विश्वजित यांनी राऊत यांना प्रत्युत्तर दिलं. सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसला उमेदवारी मिळण्याबाबत राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट झाली असून आज रमेश चेन्निथला आणि मुकुल वासनिक यांची भेट आम्ही घेत आहोत. काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा निर्णय हाच आमचा निर्णय असेल. सांगलीबाबत कोणी परस्पर घेतलेले निर्णय आम्ही मान्य करणार नाही अशा शब्दात त्यांनी स्पष्ट केलं. विश्वजित म्हणाले की सांगली जिल्ह्यात जनावरांना जरी विचारलं तरी ते सांगतील की हा काँग्रेसचा जिल्हा आहे. वसंतदादा पाटील, गुलाबराव पाटील, पतंगराव कदम यांनी सांगलीच्या मातीत परिश्रम घेऊन महाराष्ट्रात हा पक्ष मोठा केला. संपूर्ण महाराष्ट्र या वाटचालीचा साक्षीदार आहे. विशाल पाटील या रूपानं आम्ही सांगलीत एक सक्षम उमेदवार देत आहोत. आम्ही सांगलीतून लढणार अशी भूमिका सातत्यानं मांडली आहे. मुळातच सांगली ही काँग्रेसची आहे. त्याबाबत कोणी परस्पर निर्णय जाहीर करण्याचं कारण नाही. काँग्रेसचे नेते आणि महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल असं आधीच सांगितलेलं आहे. सांगली प्रतिनिधी, Marathi S News.
त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट
एवढीच आम्हाला चिंता आहे.
पायलट पुणा आणि सांगली दोन्ही अ, जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं तर ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, त्यांनी भर भर सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा विश्वजित कदम असेल, विश्वजित
नाही, पण काल दिल्लीला भेट.
मला माहीत नाही.
कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
जाईल हा.
ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नीट.
मी संजय राऊत साहेब काय बोलतात त्याच्यावर मला वाटतं प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही आहे. सांगली जिल्ह्याच्या इतिहास आणि भूगोल, राजकारणाचा आणि समाजकारणाचा ज्याला माहीत आहे महाराष्ट्रात, तो अनेकांना माहीत आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून कुठलाही व्यक्ती किंवा एखाद्या जनावराला जरी सांगली जिल्ह्यात विचारलं तर जनावरांसुद्धा सांगू शकेल की हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी एक विचारधारेचा तो जिल्हा आहे. आणि मी जनावरां का म्हणतो, कारण शेतकऱ्यांची बरीच जनावरं असतात आणि म्हणून संजय राऊत साहेब कुठल्या अर्थाने काय म्हणतात मला त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही.